एक तरुण शेतकरी स्वतःचं शून्यातून विश्व कसं निर्माण करतो, स्वतःचं शेतीतून साम्राज्य कसं निर्माण करतो, याची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर नमस्कार, मी मेहुल अनिता महेंद्र शाह आपणा सर्वांचं स्वागत करतो the Kisan College या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत माननीय Rushikesh Dhane sir यांच्या प्लॉटवरती. तर ते पाडळी, जिल्हा सातारा, म्हणजे निनामपाडी या गावातील एक शेतकरी आहेत की ज्यांचं शिक्षण सुद्धा BSc horticulture झालेलं होतं. त्यानंतर त्यांनी खतांच्या कंपनीमध्ये मार्केटिंगचं काम केलेलं होतं आणि त्यानंतर तो जॉब सोडून एक स्वतःचं विश्व निर्माण करण्यासाठी शेतीपासून सुरुवात केली. विविध प्रयोग की जे आता फेमस आहेत कोरफड फार्मिंगसाठी, त्यांचे Aloe Vera Farming मध्ये नाव झालं. त्यानंतर ते Aloe Vera सोबतच Aloe Vera, आंबा, त्याच पद्धतीनं Lemongrass म्हणजे गवती चहा, पेरूच्या 2 व्हरायटी, त्याच पद्धतीनं बांधावरती स्टार फ्रूट लावतात, केळी आहे, ऊस आहे, अशा विविध 8 ते 10 पिकांमध्ये त्यांचं एंड टू एंड काम चालतं. म्हणजे फक्त पिकवून मार्केटलाच विकलं पाहिजे असं काही नाही, तर ते पिकवलं जातं, त्यांचे बाय प्रोडक्ट्स बनवतात, त्यांची स्वतःची बायो फर्टिलायझरची कंपनी आहे, त्याच पद्धतीने FYM सुद्धा ते बॅगांमध्ये बनवून त्याचं सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग करतात. तर अशा पद्धतीने एक स्वतःचं 17 ते 18 एकरचं एका जागेवरती एक त्यांनी विश्व निर्माण केलेलं आहे, फार्म निर्माण केलेला आहे. त्या फार्म हाऊसची आपण टूर घेणार आहोत की जिथे छोट्या छोट्या गोष्टीचा विचार केलेला आहे की कोणती झाडे आहे तर ते दगडांवरती लिहिलेलं आहे, कुठला ट्रॅप वापरलाय, कुठलं पीक कसं घेतलंय, त्याला ड्रीप वापरले, मल्चिंग वापरले, साधारणपणे जी बांधावरची झाड आहेत त्याचं अर्थार्जन करण्यासाठी उपयोग कसा केलाय, कसे मार्केटला फ्रूट जातात आणि ते कसं त्यांचं पूर्ण वाटचाल आहे ती जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा.
तर आज आपण बघतोय हे टेंड्रम थिअरी आहे. तर पिकांना मॅक्सिमम ऑर्गॅनिक गोष्टी देऊन कशा पद्धतीने पिकं वाढवले जातात हे टेंड्रमनं आपल्याला सिद्ध करून दाखवलंय. आणि ह्या वेगवेगळ्या मिश्रणांच्या माध्यमातून आपण एक चांगलं जैविक आणि सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन घेतोय. त्याच्यामुळं आपल्याकडे असणारं ड्रॅगन फ्रूट असेल, पेरू असेल किंवा सगळीच पिकं असतील त्याला एक विशिष्ट गोड आणि विशिष्ट चव आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग करून आपण शेती करणं खरं तर गरजेचं आहे. तर आपण बघतोय आपल्या हातामध्ये जे फळ आहे सरांच्या, ते आहे हनुमान फळ. अतिशय गोड खायला आणि जबरदस्त चव आहे, बिया कमी असतात, गर भरपूर असतो. हे एक संग्रह म्हणून आपण थोडीशी झाडे याची लावलेली आहेत. आता सध्या ह्याला 20, 30, 40 फळं येत आहेत. त्याची तेवढी इकॉनॉमी जुळलेली नव्हती, पण आता आपण ह्याच्यातलं दुसरी एक व्हरायटी आपण आता लावलेली आहे, ती म्हणजे समृद्धी. समृद्धीचा आपण 1 एकरावरती लागवड केलेली आहे.
बर, हनुमान फळाची?
नाही, समृद्धी ही व्हरायटी अशी की सेम रामफळासारखं फळ येणार आहे, लाल कलरचं, पण ते सीताफळ आणि रामफळाचं क्रॉस आहे.
बर. अच्छा.
तर ती नवनाथ मल्हारी कसपटे साहेबांच्या नर्सरीमधून आपण आणलेली आहे आणि त्याची 1 एकरामध्ये आपण लागवड केलेली आहे. पण सध्या आपण जे बघतोय हे हनुमान फळ आहे आणि हे सुद्धा अतिशय खायला गोड आहे. ह्याची आपण थोडीशी झाडं आपण लावलीत, बांधांवरती झाडं लावलीत, एक संग्रह म्हणून आपल्या शेतीमध्ये हे झाड असायला काय हरकत नाही.
तर आता मग तुमच्या याच्यामध्ये इथं आंब्यावरती मिरीचा, ही मिरीच आहे ना, काळी मिरी, त्याचा वेल सुद्धा चढवलेला आहे का?
येस, काळी मिरी, बरोबर. हा, तर आता हे कसं होतं की ह्याच्यात एक बुशी व्हरायटी आली, ती पण कमी उंचीच्या, त्याला भरपूर फळं यायला लागलेत. आणि ह्या व्हरायटीला सुद्धा तुम्ही बघताय की चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने काळी मिरी लागलेली आहे.
मग याला सावलीचा भाग लागतो तिथे ही चांगली
हा, बऱ्यापैकी दमट हवामानातलं हे पीक आहे. कोकणात जास्त काळी मिरीची लागवड होते, पण हे कसं येतंय प्रायोगिक तत्वावरती आपण ह्या झाडावरती काळी मिरीचा वेल चढवलेला नक्कीच.
एक दोन रोपं लावलेली आहेत.
<laughs> नमस्कार, आपण बघतोय इथं ड्रॅगन फ्रूटचं प्लांटिंग आपण केलेलं आहे.
तुझाच व्हिडिओ टाकणार आता मी त्यात.
जम्बो रेड ही व्हरायटी आहे. आपला आता पूर्ण भार संपला आहे आपला ही या ठिकाणचा. आपल्याला चांगलं उत्पादन या प्लॉटमधनं मिळालंय. 8 बाय 5 अशा पद्धतीनं, म्हणजे असं अंतर 8 फूट आहे जवळपास आणि असं 5 फूट अशा पद्धतीनं आपण पोलवरती रिंग लावून आपण याची लागवड केलेली आहे.
किती वर्षाची बाग आहे आपली?
आणि जवळपास हे चौथा भार आपण घेतलाय, म्हणजे हा 4 वर्ष झाली जवळपास.
बरोबर, म्हणजे 4 वर्षाचा आपली बाग आहे. म्हणजे आपलं ड्रॅगन फ्रूट आहे, कोरफड आहे, आंबा आहे, पेरू आहे, सर्व आपली लागवड आहे.
आता आपण ह्या बांधावरती बघतोय, हे पपनच म्हणजे चकुत्राची झाडं लावलीत. ते असं मोठ्या आकाराचं बंपर म्हणून फळ येतं त्याला, बंपर सारखं असं मोठं. त्याच्यात दोन व्हरायटी येतात, रेड आणि व्हाईट.
अच्छा, ते खाल्लं जातं, ते डिरेक्टली
खाल्लं जातं, हे ज्यूससाठी खाल्लं जातं. आता एक व्यक्ती आपल्याकडे की जे मतिमंद मुलासाठी औषध बनवायला आपल्याकडे ते विकत नेत आहेत.
घेऊन जातं,
तर आपण बघतोय या पूर्ण बांधांवरती जवळपास 200 पेक्षा जास्त स्टार फ्रूटचे झाडं लागवड केलेले आहे आपण. त्या पलीकडच्या बांधांवरती आपण मिलिया डुबियाची लागवड केलेली आहे. मिलिया डुबिया म्हणजे जे पेपर मिलसाठी त्याचं लाकूड विकलं जातं. ती झाडं सुद्धा जवळपास 3 वर्षाची झाली, अजून 3-4 वर्षांनी ते आपण त्याचं खोड विकू शकतो. त्या समोरच्या बाजूला कदंबाचं झाड आपण लावलेलं आहे. श्रीकृष्णांचं निवासस्थान म्हणून कदंबाच्या झाडाला एक वेगळं महत्व आहे. त्याला कदंबाला अशी फळं पण येतात. हे स्टार फ्रूट आहे ना, ते आपण पनेटमध्ये भरून 200-200 ग्रामचे पनेट विकतो, मार्केटला ते पाठवत असतो.
खातेत डायरेक्ट.
या बाजूला तुम्ही बघू शकताय ब्लू जावा, रेड बनाना, एलक्की, G9 अशा एक 4 ते 5 प्रकारच्या वेगवेगळ्या केळीच्या व्हरायटी आपण इथं प्रयोगासाठी लावलेल्या आहेत. आता या बाजूला बघाल तर जो तैवान पिंक पेरू आहे त्याचं टॉपिंग केलंय आपण आणि आता बहार धरलेला आहे.
हा
तो पहिल्या बहाराच्या अवशेषामध्ये पडलेलेच आहेत, पण आता आपण बहार धरलेला आहे त्याचा.
बरोबर आहे. हा किती क्षेत्र आहे हे टोटल?
हे 0.75 एकर क्षेत्रावरती आपण तैवान पिंक पेरूची लागवड केलेली होती.
आणि दुसरा पण आपल्याकडे आहे ना,
आता त्याच बाजूला बघू तर आपण तिकडे गुजरात रेड पेरूची लागवड केलेली आहे. तर आपण बघतोय पाठीमागं आपण वारली पेंटिंग तयार केलंय. वारली पेंटिंग करण्यामागचा उद्देश हाच होता की थोडंसं शहरीकरण वाढायला चाललंय, शहरीकरण वाढत चाललंय आणि आपण कुठेतरी ग्रामीण गोष्टी विसरायला लागलोय. तर एक पिकाची लागवड करणं, त्याची काढणी करणं, पिकाला पाणी देणं हे एक शेतकऱ्यांसाठी उत्सवासारखं असतं खरं तर आम्हाला. आणि ते उत्सवाचं वातावरण क्रिएट व्हावं ह्या अँगलनं आपण वेगवेगळी वारली पेंटिंगच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलाय. आपल्या मूळ नर्सरीला वृंदावन नाव होतं, तर त्या वृंदावन अनुषंगाने ही थीम आपण टाकली. किंवा बाकीच्या गोष्टी आहेत की जे शेतीची वेगवेगळी कामं चाललीत, पाऊस पडतोय, अशा वेगवेगळ्या वारली पेंटिंगच्या माध्यमातून एक उत्सवाचं
एक सौंदर्य करण्यासाठी एक प्रसन्न
प्रसन्न वातावरण निर्माण व्हावं असाच उद्देश या पेंटिंग मागचा आहे. बऱ्यापैकी काव, ते कौलाचा कलर आणि चुना ह्याच्यापासून त्यावेळी कदाचित हे तयार केलं जायचं, पण आपण हे थोडंसं आधुनिक रंगाच्या माध्यमातून तयार केले. त्या बाजूला आपण डार्क ग्रे वरती व्हाईट अशा पद्धतीनं वारली पेंटिंग केलेलं आहे. तायवान पिंक पेरूची बाग होती सेम, त्याच्यानंतर एक वर्षभरानंतर इकडे आपण गुजरात रेडची लागवड केलेली आहे. गुजरात रेडचं पण टॉपिंग केलंय, बहार धरलाय आणि त्याला आता सुपारीच्या आकाराची फळं आली.
त्याला सुद्धा विडमॅट हे आपण लावलेलं आहे.
त्याला पण विडमॅट लावलंय. ह्या बाजूला बघायला आपण Aloe Veraचा प्लॉट आहे सेपरेट. त्या Aloe Veraच्या प्लॉटमध्ये भुईमुगाचं आंतरपीक आपण केलेलं आहे आणि बांधाला ह्या परत आपण पपईची लागवड केलेली आहे. आपण हे झाड बघतोय, हे रेवडी म्हणू शकतो ह्याला. ह्याला भरपूर फळं येतात अगदी आणि वर्षभर फळं येतात. एक भार संपला एक दुसरा भार येतो. त्याचं एक झाड आपण मागं लावलं होतं, त्याचे चांगले पैसे यायला लागल्यावर ते विकलं जाते कळाल्यावर त्याची 12 ते 15 झाडं आपण परत आपल्या घरच्या परसबागेमध्ये लावलीत. आता त्याची काढणी आपण करतोय, पनेटमध्ये भरून ते विकतोय. आणि अशा पद्धतीनं आपण प्रत्येक गोष्टीचा विक्री केली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळे अर्थार्जनाचे स्रोत निर्माण केले पाहिजे. सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्लरी आपण शेतीला देतोय. जसं टेंड्रम बघितलं त्याच पद्धतीनं गूळ, गोमूत्र, हिंग, बेसनपीठच्या स्लरी पण आपण शेतीला दिल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे. तर हे करण्यासाठी आपल्याकडे एखादा चांगला देशी गोवंश असणं गरजेचं आहे. आणि त्याकरता आपल्या जवळ देशी गाई, गीर गाई असणं गरजेचं आहे की ज्याचा दूध तर वापरता येईलच येईल, पण त्याचं शेण, त्याचं गोमूत्र ते आपल्याला एक संजीवनी देणार आहे आपल्या पिकांना, आपल्या शेतीला. तर प्रत्येक शेतकरी बांधवाकडं खरं तर एक चांगल्या जातीची गीर गाय असणं, देशी गाय, खिलार गाय असणं अतिशय गरजेचं आहे.